Aditya Thackeray आज पुन्हा एकदा शिवसेना मेळाव्यामध्ये प्रेझेंटेशन देणार आहेत. मुंबईसाठी काय केलं या विचारणाऱ्यांना मेळाव्यामधून आदित्य ठाकरे हे उत्तर देणार आहेत. पंचवीस वर्ष सत्तेत शिवसेना असताना शिवसेनेनं मुंबईकरांना काय काय दिलं, मुंबईसाठी काय काय केलं याचं सादरीकरण हे आदित्य ठाकरे आजच्या या मेळाव्यामध्ये सादर करणार आहेत. मागील तीन वर्षांपासून मुंबई महापालिकेमध्ये काय घोटाळे झाले याचा सुद्धा लेखाजोखा हा आदित्य ठाकरे आजच्या प्रेझेंटेशनमध्ये मांडणार आहेत. तर मुंबई महापालिका निवडणूक जाहीर झाल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचा हा पहिलाच मेळावा असणार आहे. करून दाखवलं हे अभिमानानं सांगूया असं म्हणत आज पहिला मेळावा हा पार पडणार आहे. संध्याकाळी सहा वाजता वरळी डोम इथं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.